हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर व्हिडिओला मी संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. दिवसभर कुरडया केल्या, म्हणजे 11 वाजेपर्यंत कुरडया केल्या. त्याच्यानंतर मग भांडे वगैरे सगळा पसारा तो आवरून घेतला होता. आणि आज आम्ही निघालो आहोत संध्याकाळी, डोहाळे जेवणाचे कार्यक्रम आहे तिथे निघालो. तर मी आणि दीदीच जाणार आहे, तिचे पप्पा काही येणार नाही आहेत. तर दीदीने मस्त अशी छान तयारी केलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. तर बघा, दीदीने छान अशी तयारी केलेली आहे, मस्त सिंपल अशी. दीदी शूज घालते आणि माझी चप्पल घालून झालेली आहे. तर स्कूटीवरच जाणार आहे, जवळ आहे आमच्या घरापासून. अगं, मी शॉर्ट घेते ना गं. उभी राहून करू तुम्ही. कर. डान्स करते त्या बाईचे.
तारा तिला ब्रह्मा विष्णू महेश्वरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. उभे विटेवरा, विठ्ठल उभे विटेवरा, वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. गेले वैकुंठात, वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात.
सासूबाई आणून देतील तुला.
हो, आल्यात का सासूबाई?
हो, मग आले ना. माझ्या लाडक्या सुनेसाठी तर मला लगेच यावं लागलं.
आपल्या लाडक्या सुनेसाठी काय बनवून आणलं बरं?
मी माझ्या सुनेसाठी झुणका भाकर आणि हिरवीगार मिरचीचा ठेचा बनवून आणलाय.
बापरे, पण आता तर तिचे
मला नको मला चायनीज नूडल्स हवे मला, चायनीज आणून देतील तुला, काकू आणून देतील तुला.
पण आता तिचे डोहाळे बदललेले आहे, त्यामुळे
पुरणपोळी नको मला, नको मला. हे काय काय आवडे स्नेहल तुला, स्नेहल तुला, जाऊ आणून देतील तुला, जाऊ आणून देतील तुला.
हो.
आल्यात का जाऊबाई?
हो, मग आली ना. लाडक्या जावेसाठी तर यावंच लागेल ना.
आपल्या लाडक्या जावेसाठी काय बनवून आणलं तर?
मी माझ्या लाडक्या जावेसाठी गरमागरम इडली आणि वडा सांबार बनवून आणला आहे.
हो का? पण आता तिचे डोहाळे बदललेले आहे, आवडही बदललेली आहे, त्यामुळे
इडली वडा सांबार नको मला, नको मला, गरम गरम पावभाजी हवी मला, गरम गरम पावभाजी हवी मला. हे काय काय आवडे स्नेहल तुला, स्नेहल तुला, ननन आणून देतील तुला, ननन आणून देतील तुला.
हो,
आल्यात का ननंदबाई? आले ना.
कुठून आलात आपण?
मी दुबईहून आले.
बापरे, पासपोर्ट काढला होता?
हो, 2 महिन्यापूर्वीच पासपोर्ट काढला.
हो का? मग दुबईवरून आपल्या लाड.
इथेच बनवला.
हो का? पण आता तिची आवड बदललेली आहे. थंडगार आईस्क्रीम.
आईस्क्रीम नको मला, नको मला, छोले भटुरे हवे मला,
हवे मला, हे काय काय आवडे
स्नेहल तुला, स्नेहल तुला, आत्या आणून देतील तुला, आत्या आणून देतील तुला. हो, आल्यात का आत्याबाई?
हो मग मला माझ्या लाडक्या भाचीसाठी यावंच लागलं. भाची ही आत्ताची लहानपणापासून लाडकीच असते, तेव्हा मी आले.
हो का? मग तुम्ही तुमच्या लाडक्या भाचीसाठी काय बनवून आणलं?
मी माझ्या लाडक्या भाचीसाठी तिची फेवरेट डिश बनवून आणली आहे. रुमाली रोटी आणि पनीर बटर मसाला बनवून आणला आहे.
पण तिच्या आवड बदलली आहे.
हो का? पनीर
मसाला नको मला, नको मला, SPDP हवी मला, SPDP हवी मला. SPDP म्हणजे काय?
SPDP म्हणजे माहित नाही? अहो, SPDP म्हणजे शेवपुरी आणि दहीपुरी. पनीर
मसाला नको मला, नको मला, SPDP हवी मला, SPDP हवी मला. हे काय काय आवडे स्नेहल तुला, स्नेहल तुला, पती आणून देतील तुला, पती आणून देतील तुला.
पतीजी आले का? अरे, अगोदरच येऊन बसले आहेत. सकाळपासून पाहुण्यांची केवढी रेलचेल, सर्वांचं आलेल्यांचं आदरातिथ्य, त्यांना हवं नको ते सगळं बघून अगोदरच येऊन बसले आहेत आपल्या राणीसोबत. आता वृंदावनजी, तुम्ही सांगा, आपल्या राणीची फेवरेट डिश तुम्ही तिच्यासाठी काय आणलं खायला?
किंवा 9 महिन्यात तिने तुमच्याकडे काय काय हट्ट केले?
ते स्नेहलला. आता सेकंड पतीजी बघू बरं. या सेकंड पतीजी, आपण आपल्या लाडक्या राणीसाठी काय बनवून आणलं?
आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास. मी आज ना तिला खूप तिच्या मनासारखी शॉपिंग करायला घेऊन जाणार आणि हॉटेलमध्ये तिच्या आवडीचं जेवण करायला घेऊन जाणार आणि आम्ही खूप सारे फोटो काढणार, ते आम्हाला इन्स्टा आणि फेसबुकवर शेअर करायला.
नको मला, नको मला, शॉपिंग करायला आवडेल मला, हॉटेलात जायला आवडेल मला.
हे काय काय आवडे स्नेहल तुला,
ऐकलं का मंडळी? शेवटी सर्व देव खोटा, बायको देव मोठा. म्हणजे पती शॉपिंग करायला घेऊन जाणार, हॉटेलला जेवायला घेऊन जाणार, हेच सगळं स्नेहलला पाहिजे. धन्यवाद.
आता गाणं सुरू होतं. कॉपीराईट येईल ना, त्याच्यासाठी मी गाणं बंद केलं होतं. गाणं होतं दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. तर खूप छान मस्त झालेला होता कार्यक्रम आणि ही गाणी तर आता कोणीच ऐकत नाही, तर अशा कार्यक्रमामध्येच ऐकायला मिळतात. यांचे ना थीम एकदम मस्त आहे. या ज्या महिला आहेत त्यांची थीम एकदम जुनी परंपरा दाखवतात त्या, कारण आजकालच्या मुलींना काहीच म्हणजे जुनी परंपराशी घेणं देणं नसतं. त्याच्यामुळे ना त्यांनी गाणंपासून किंवा सगळ्या गोष्टी जे गेम होते ते सुद्धा जुन्या पद्धतीने घेतलेले होते आणि गाणंसुद्धा खूप जुने घेतलेले होते. सगळ्यांना ऐकून खूप मजा आली. जेवणाचं सुरू झालेलं होतं तरी कोणी जेवायला उठत नव्हतं. सगळ्यांना कार्यक्रम बघायचा होता. जे त्या बोलत होते ते ऐकायचं होतं. खूप मस्त मजा आली. आणि गेम त्यांनी पहिला महिना तर 9व्या महिन्यापर्यंत असं गेम सुरू केलेलं होतं. म्हणजे पहिला महिना, दुसरा महिना असं. तर एक एक म्हणजे विनर निवडत होते त्या आणि गेम त्यांच्या पद्धतीने होतं. जसं की आता बटनाचा फोन कोणाकडेच नसतो, तर बटनाचा फोन कोणाकडे आहे का, तर एकच महिला होती तिच्याकडे होता. आणि हातावर कोणाची मेहंदी आहे का, हातात कोणाच्या 10 बांगड्या आहेत का. आता सध्या तर सगळ्या पिनअप वगैरे करून व्यवस्थित असतात, टापटीपणा ठेवत असतात बायका. तर आता कोणी म्हणजे पिनअप करत नाही. म्हणजे जुन्या बायका ज्या असतात त्या नऊवारी साडी घालतात, तर त्याच पिनअप करत नाही. तर बिगर पिनअप केलेली एखादी महिला आहे का असं बोलत होत्या त्या. तर एकच महिला होती जी नऊवारी साडी घालून आलेली होती, म्हणजे म्हातारी होती. तर ती मिळाली होती यांना गेममध्ये आणि सगळ्यांना जे विनर होत होते त्यांना गिफ्ट मिळत होतं. तर अशा प्रकारे त्यांनी 9 गेम सुरू केलेले होते. आणि बघा, ही महिला वासुदेव बनून आलेली होती. तर इथे गाणं सुरू झालेलं होतं. तर असं गाणं होतं ते, उजळून आलं आभाळ रामाच्या पायी, उजळून आलं आभाळ रामाच्या पायी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
तर हे गाणं होतं, खूप मस्त वाटलं ऐकून. आणि ही जी महिला आहे वासुदेव बनून आलेली, तर तीही ह्या गाण्यावर इतकी मस्त डान्स करत होती. जसं एखादा भक्त असतो देवाचा आणि मग्न होतो त्याच्या भक्तीमध्ये, तशीच ही महिला एकदम मग्न झालेली होती. ह्या होतं, खूप मस्त वाटलं आणि त्याच्याच तालावर त्या नाचत होत्या आणि इतकं छान होतं ना. तर हे गाणं तर आताच्या मुलींना काही म्हणजे ऐकवलं तर बोर वाटेल, पण मला तर खूप मजा आली. दीदीलासुद्धा खूप आवडलं होतं हे गाणं. सगळ्या महिला त्या वासुदेवाला बघत होत्या आणि त्यांनीही एकदम छान असं तालावर डान्स करत होत्या मस्त. जसा जुन्या काळी दारामध्ये वासुदेव यायचे ना, ते कसे नाचायचे, मस्त असे घेर धरायचे. तर थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी, तर खूप मस्त वाटलं. तर आता व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.